नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचा आवडता मराठी संस्कृतीचा अत्यंत पवित्र आणि नवीन वर्षाची सुरुवात ज्या सणापासून होते तो सण म्हणजे गुडीपाडवा. मित्रांनो, आपल्या मराठी नववर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते. अगदी पहिल्या दिवशीच आपल्याकडे आनंदाची गुढी उभारून गुडीपाडवा हा सण साजरा केला जातो. हा सण यंदा रविवारी तीस मार्चला आहे. अत्यंत शुभ दिवसापैकी एक शुभ दिवस हा गुढीपाडवाचा असतो. आपल्याकडे सोने खरेदी करण्यासाठी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त या दिवशी मानला जातो. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जर नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन कोणत्याही कामाला सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून नक्कीच करू शकता. कारण या दिवशी जर आपण काही काम केलं तर ते खूप प्रभावी ठरत असतं, ते खूप शुभ मानलं जातं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला वर्षभर भोगावे लागतात. आज आपण जाणून घेऊया गुडीपाडवा या शुभ दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची माहिती. मित्रांनो, त्याआधी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक नक्की करून सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये आनंदाची गुढी उभारली जाते आणि हा गुढीपाडव्याचा सण आपण सगळे अगदी उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा करत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारत असताना आपण प्रत्येक वेळेस वेळूच्या काठीचा उपयोग हा करत असतो किंवा शेतामधून बारीक साईजचे लांब लाकूड आणत असतो. मित्रांनो, गुढी उभारत असताना अगोदर वापरलेली वेळूची काठी चुकूनही घेऊ नका. प्रत्येक गुढीपाडव्याला वेळूची नवीन काठी वापरा किंवा तुम्ही शेजारी कुणाकडून जर वेळूची काठी आणणार असाल तर ती काठी आपण तशीच आणू नका. तुम्ही त्यांना त्या वेळूचा काठीचा मोबदला अकरा किंवा एकवीस रुपये देऊन घ्या. असे केल्यामुळे आपण जी काही गुढीपाडव्याची पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. मित्रांनो, वेळूची काठी घेत असताना ती प्रथम आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायला पाहिजे किंवा तुम्ही ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या किंवा शक्य असेल तर तुमचा घरामध्ये गंगाजल असेल तर ते पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने ही काठी अगदी स्वच्छ धुवून घ्या किंवा स्वच्छ पुसून घेतली तरी चालेल. तसेच आपण जेव्हा काठी खाली उभी ठेवत असतो तर ती काठी आपल्याला खाली जमिनीवरती स्पर्श न करता ठेवायची आहे. त्यासाठी खाली आपण पाट ठेवला पाहिजे. जर चौरंग असेल तर तो ठेवला तरी चालेल. यानंतर त्या पाठावरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा टाकाव्यात, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि मग आपण त्यावर गुढी उभारू शकतो. मित्रांनो, गुढी उभारत असताना आपण गुढीला साडी नेसवत असतो. आपण जेव्हा गुढीला साडी नेसवत असतो तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. ही साडी नवीन घ्यायची आहे, जी साडी आपण आधी न वापरलेली पाहिजे. तसेच साडीचा रंग हा पांढरा रंग किंवा काला रंग असू नये. अशा रंगाची साडी चुकूनही वापरू नका. त्याऐवजी तुम्ही अगदी हिरव्या रंगाची, लाल रंगाची, नारंगी रंगाची तसेच जांभळ्या रंगाची, गुलाबी रंगाची साडी वापरू शकता.
त्यानंतर जेव्हा आपण गुढी उभारत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व व्यक्तीने तिथे उपस्थित राहणे गरजेचे आहे. सर्वांनी मिळून गुढीची पूजा आणि दर्शन घेतले पाहिजे. यानंतर आपण गुढीला नैवेद्य अर्पण करत असतो. मित्रांनो, नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला पहिल्यांदा खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासाठी तुम्ही शेवयाची खीर बनवू शकता. गुढीपाडव्याला शेवयाचा खिरीचा मान असतो. नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण या सणानिमित्त घरात पुरणपोळी किंवा श्रीखंड पुरी बनवत असतो. तर नंतर आपण हा जो नैवेद्य आहे तो अर्पण करावा. त्यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी भोजनाला सुरुवात करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण संपूर्ण नैवेद्याचं ताट, मग पुरणपोळीच असेल किंवा श्रीखंड पुरीच असेल, ते ताट गुढीपुढे ठेवत असतो. तर ते ताट आपण गुढीपुढे ठेवावे आणि थोडा वेळ लोटल्यावर ते ताट तिथून उचलून आणून आपण ते भोजन म्हणून ग्रहण करू शकतो. अगदी घरातील सर्व व्यक्तींनी ते थोड थोड वाढलं पाहिजे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी गुढी उभारल्यानंतर आपण सकाळी शेवयाच्या खिरीचा किंवा शेवयाच्या भाताचा नैवेद्य दाखवतोच, परंतु त्यासोबतच कडुलिंबाची पाने, हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा नैवेद्य देखील प्रामुख्याने दाखवला पाहिजे. यासोबत तुम्हाला चिंच पाण्यात भिजवलेली आणि गूळ ही दोन्ही मिश्रण गुढीला दाखवायचं आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आपले घरदार स्वच्छ करून आपण आपल्या घरापुढे आणि गुढीपुढे रांगोळी काढली पाहिजे. अगदी गुढीभोवतालचा जो काही परिसर आहे तो देखील आपण स्वच्छ करायचा आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, एकदा गुढी उभारल्यानंतर आपल्याला गुढीपुढे किंवा घरात झाड लोट करायची नाही. असे केल्याने आपल्या घरातील माता लक्ष्मी निघून जाते व आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी यायला सुरुवात होते. त्यामुळे या गोष्टीची काळजी तुम्हाला अवश्य घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण घरामध्ये भांडणतंटे, वादविवाद होऊ देऊ नये. असे करणे म्हणजे घरामध्ये नकारात्मकता वाढवण्याचे लक्षण आहे. यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत नाही आणि माता लक्ष्मी अशा घरातून कायमची निघून जाते. सायंकाळी म्हणजे सूर्य अस्त झाल्यावर आपण सर्वांनी गुढी उतरावायची असते. गुढी उतरवत असताना अगोदर ती थोडी नकळत हलवायची आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने गुढी आपल्याला काढायची आहे. मित्रांनो, आपण आपली गुढी हलवायची आहे. त्यानंतर अर्धा तासानंतर आपण जे काही साहित्य गुढीपुढे ठेवलं आहे ते घरामध्ये ठेवलं पाहिजे. यामध्ये गुढी उतरून झाल्यानंतर आपण जो कलश पाण्याने भरून गुढीपुढे ठेवला होता तो कलश आपण देवघरामध्ये आणायचा पाहिजे. तो कलश लगेच पाणी टाकून धुवायचा नाही, तो तसाच देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्यावर छोटी वाटी ठेवायची आहे. त्यात अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. अगदी वाटी भरून तांदूळ तुम्ही ठेवले तरी चालेल. त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीवरती तांदळावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचा आहे. सुपारीला देखील हळदी कुंकू अर्पण करायचा आणि त्यानंतर जे काही तांदूळ आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपण त्या कळशातून काढायचे आहेत आणि आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये याचा वापर करायचा आहे. जी सुपारी आपण तांदळामध्ये ठेवली होती ती सुपारी तुम्ही तुमचा तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या डब्यामध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मीची कमतरता भासत नाही आणि तुमच्याकडे धन धान्य याची आवक वाढत जाते. तसेच या दिवशी कुणाबद्दल वाईट बोलू नये आणि वाईट लोकांच्या संगतीत पण राहू नये. तसेच तसेच मित्रांनो, गुढीपाडव्याच्या अगोदरचा दिवस असतो, त्या दिवशी संध्याकाळी देखील आपल्याला मांसाहार करायचा नाही. या दिवशी शाकाहारी जेवण जेवल पाहिजे. तसेच जेवणामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश करू नये, कारण कांदा लसूण तामसिक आहारामध्ये मानला जातो, म्हणून असे करणे टाळावे. दुसऱ्या दिवशी गुढीला आपण जो काही नैवेद्य बनवतो त्यामध्ये देखील आपल्याला कांदा लसूण यांचा वापर टाळायचा आहे. या दिवशी आपल्या घरामधील काही वस्तू आहेत ज्या आपण चुकून देखील बाहेरच्यांना द्यायच्या नाहीत. अशा वस्तूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. मित्रांनो, या वस्तू आहेत घरातील लक्ष्मी माताची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो, तसेच घरातील घड्याळ किंवा हातात घालायची घड्याळ, घरातील साखर, मीठ, तांदूळ, तेल, पीठ हे देखील तुम्ही चुकूनही कुणाला देऊ नये. असे केल्यास तुम्ही गरिबीला सामोरे जातात. मित्रांनो, दूध दही हे पण कुणाला देऊ नये. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनहानी होते आणि तुमचा परिवारावर उपासमारीची वेळ येते. तर मित्रांनो, ही माहिती होती गुढीपाडवाचा दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना आणि तुमचा परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.